सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आज gadhinglaj, ajara, chandgad येथील कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे, भेटीगाठी केलेल्या आहेत. याशिवाय इच्छुकांच्या मुलाखती देखील घेतलेल्या आहेत. तर बंटी साहेब आहेत आपल्यासोबत. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका ह्या लागलेल्या आहेत किंवा नगरपालिका असेल, त्या अनुषंगाने काँग्रेसचं काय नियोजन आहे पहिली?
नाही, आता पहिली सुरुवात आम्ही केलेली आहे किंवा chandgad, gadhinglaj, ajara या तिन्ही तालुक्यामध्ये, chandgad जिल्हा परिषद असेल, आजऱ्यातल्या दोन असतील, gadhinglajच्या त्या ठिकाणी आहेत, तर सगळ्यांची बैठक घेऊन इच्छुक कोण कोण आहेत, काय आहेत, प्राथमिक चर्चा आम्ही केलेली आहे. आणि chandgad, ajara आणि gadhinglaj नगर परिषदा, नगरपालिकेची देखील चर्चा केली. हा पहिला राऊंड आहे आणि त्यामुळे आम्ही उमेदवार इच्छुक कोण कोण आहेत काँग्रेसकडनं याची चाचपणी केलेली आहे.
तर महाविकास आघाडी म्हणून काय भूमिका राहील? महाविकास आघाडीचे प्रमुख नेते म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं.
नाही, महाविकास आघाडी म्हणून आम्ही आधीच जाहीर केलेलं की महाराष्ट्रामध्ये, kolhapur मध्ये जिथं शक्य होईल तिथं आम्ही आघाडी करूच, त्यामध्ये काय दुमत नाही.
पहिल्यांदा वोट चोरीचा मुद्दा समोर आला, त्यानंतर आता आपण पाहतोय की मतदार याद्यांच्यामध्ये घोळ निघत आहे. SIR लागण्याची शक्यता आहे का आणि तशी तुमची मागणी आहे का?
नाही, मागणीचा विषय नाही. SIRमध्ये मतदार यादीतले दोष काढणार आहेत का मतदार कमी करणार आहेत, हा मूळ मुद्दा आहे. आणि म्हणून जर निवडणूक आयोग असलेल्या यादीमध्ये दुरुस्त करत नाही, जे ते म्हणतात की राजकीय पक्षांनी यात हस्तक्षेप करावा, मग आम्ही याद्या देतो, त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणावं त्यांना. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं शिक्का मारून देतो की या याद्या आहेत, याच्यावर निवडणुका घ्या. म्हणजे निवडणुका तुम्ही घेणार, याद्या तुम्ही तयार करणार आणि त्यातले दोष आम्ही हुडकायचे, मग तुम्ही कशासाठी आहात? आणि म्हणून निवडणूक आयोगाचं हे वागणं गैर आहे. त्यांनी यातले दोष निरासन केले पाहिजेत. आमचं शिष्टमंडळ आयोगाला भेटलं, त्या आयोगानं सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत दुबार नावं काढण्याच्या संदर्भात. आता चंदगडसारख्या ठिकाणी हजार हजार हरकती येत असतील, म्हणजे chandgad नगरपालिका किती आहे, 20-25 हजार लोकसंख्या मतदारसंख्याच्या वर नाही आहे. आता इथं हजार हरकती येत असतील तर मग किती तुमचा कारभार स्वच्छ आहे, हे निवडणूक आयोगानं स्वतःला आरशात बघावं.
असे सर्व प्रश्न उपस्थित होत असताना तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणं कितपत योग्य आहे आणि न्याय मिळेल वाटतं तुम्हाला?
नाही, नाही, शेवटी निवडणुका सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे व्हायला लागलेत आणि निर्णय 31 जानेवारीच्या आधी निवडणुका घ्याव्या असा आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगावर आमचं प्रेशर असणार आहे की बाबा यातला दोष हा तुम्ही दुरुस्त केला पाहिजे, नाही केला तर दुबार नावं जी असतील तो दुसऱ्यांदा मतदान आला तर त्याचा समाचार आम्ही घेऊ.
1 तारखेला जो मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे ह्या सर्व गोष्टींच्या बाबतीत, त्यामध्ये काँग्रेस सहभागी होणार आहे?
नाही, आता मला वाटतं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन संकपाळांची माझी चर्चा झालेली नाही. निर्णय राज्यामध्ये सहभागी होणार नाही होणार, मला वाटतं आज किंवा उद्या त्या संदर्भातला निर्णय होईल.
kolhapur जिल्ह्यामध्ये ॲज अ महाविकास आघाडी म्हणून तुमची प्रतिष्ठा पणाला लागते, कसं रणनीती आहे, कसे प्लॅनिंग आहे आपलं?
नाही, मी म्हटलं तसं आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आता शिरोळची बैठक आमची झालेली आहे, हातकणंगल्याची बैठक झालेली आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये काँग्रेस म्हणून जिथं आम्ही लढता येईल तिथं काँग्रेस म्हणून लढू. जिथं महाविकास आघाडीचे इतर दोन्ही पक्षाची ताकद असतील, ते आमच्याबरोबर येऊ इच्छित असतील तर आम्ही त्यांना बरोबर निश्चितपणे या ठिकाणी घेऊ. शेवटी महायुतीचं भ्रष्ट सरकार जे या राज्यामध्ये आहे, जे बेरोजगारी वाढवलेली आहे, महागाई वाढवलेली आहे, शेतकऱ्याचा आर्थिक मदत न करणारं हे सरकार जे आहे ते त्याची सत्ता कुठल्याही परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येऊ नये यासाठी जे जे करावं लागेल ते आम्ही करू.
gadhinglajमध्ये पाहिलं तर जनता दल आहे, महाविकास आघाडी तुमचा घटक पक्ष आहे. महाविकास आघाडी करत असताना जनता दलाला सोबत घेऊन करणार का?
नाही, जनता दल लोकसभेपासून आमच्याबरोबर आहे. शाहू महाराजांचा प्रचार करण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर महाविकास आघाडी म्हणून विधानसभेला ते आमच्याबरोबर राहिले, त्यामुळे ते आमच्याबरोबरच आहेत. त्यामुळे बरोबर घ्यायचा किंवा सोडायचा असा विषयच नाही. आम्ही मिळूनच निवडणुका लढवू उद्याच्या काळात.
gadhinglaj शहर हे kagal vidhansabha मतदारसंघात येतं, मुश्रीफांच्या मतदारसंघात येतं. ताकदीने लढवणार का निवडणूक gadhinglaj शहरातली?
नाही, 100% स्थानिक स्वराज्य संस्था या आम्ही ताकदीनंच काँग्रेस पक्ष लढवतो. आम्ही जिल्हा परिषद लढवल्या, महानगरपालिका लढवल्या, अनेक नगरपालिकेमध्ये आम्ही एकमेकाच्या उलटं लढलेलो आहोत. त्यामुळे तो विषय नाही आहे इथं. बाकीचं सहकारातलं राजकारण वेगळं आणि हे वेगळं. स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही ताकदीनं लढणार.
निवडणुकीच्या अनुषंगाने काय आवाहन करता या परिसरातील जनतेला?
नाही, माझी लोकांना विनम्र विनंती आहे की गेले मागचे 2-2.5 वर्ष महायुतीचं सरकार आणि आत्ता गेले 10 महिने असणारं सरकार, ह्याचा कारभार आपण बघितलेला आहे. भ्रष्टाचाराचा टोक या सरकारनं त्या ठिकाणी गाठलेला आहे. अतिवृष्टी झाली त्याची नुकसान भरपाई या ठिकाणी मिळत नाही, लोकांचे पैसे मिळत नाहीत, लाडक्या बहिणीचे पैसे रद्द करायचं काम त्या ठिकाणी चालू आहे. निवडणुका आहेत म्हणून काही योजना चालू ठेवल्यात का अशी शंका या ठिकाणी निर्माण होते. शक्तीपीठसारखा महामार्ग जो गरज नाही आहे तो आता चंदगडमधनं जाणार आहे. म्हणजे आम्ही पहिलं म्हणत होतो या 3-4 तालुक्यात नको म्हणून, आता नवीन तालुका ॲड केला, म्हणजे चंदगडमधनं हा महामार्ग जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला देशोधडीला लावणारं हे सरकार आहे. या सरकारच्या भूलथापाला बळी न पडता महाविकास आघाडी म्हणून आमच्याबरोबर लोकांनी राहावं, काँग्रेस म्हणून आमच्याबरोबर राहावं अशी आमची अपेक्षा.
साहेब, एक फक्त प्रश्न, आता निवडणुकीच्या तोंडावर हा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे, चंदगडमधून परत हा शक्तीपीठ महामार्ग जाण्याचा त्यांचा निश्चय केलेला आहे त्यांनी. तुमची भूमिका काय राहील चंदगडमध्ये जात?
नाही, आमचं 12 जिल्ह्यातनं हा शक्तीपीठ रद्द करावं ही आमची भूमिकाच आहे. त्यामुळे चंदगडमध्ये सुद्धा आम्ही मध्ये मोर्चा काढला आमच्या सगळ्या लोकांनी, तहसीलदारांना निवेदन दिलं. त्या कार्यक्रमाला मी राजू शेट्टी स्वतः उपस्थित होतो. त्यामुळे आमची भूमिका ठाम आहे.